जामनेर नगराध्यक्षा साधना गिरीश महाजन यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भुसावळ येथे सत्कार. जामनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा साधना गिरीश महाजन या जळगाव जिल्ह्यातील एकमेव बिनविरोध निवडून आलेल्या नगराध्यक्ष ठरल्याबद्दल त्यांचा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते भुसावळ येथे भव्य सत्कार करण्यात आलाय. त्यांच्या निर्विवाद निवडीमुळे जामनेर शहरात तसेच संपूर्ण जिल्ह्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. हा सत्कार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भुसावळ येथे आयोजित केलेल्या विशेष सभेदरम्यान पार पडलाय. सभागृहात उपस्थित कार्यकर्ते व नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात नगराध्यक्षा साधना महाजन यांचं अभिनंदन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मनोगतात सांगितले की बिनविरोध निवड ही केवळ राजकीय यश नसून जनतेचा विश्वास आणि विकासाच्या दिशेने दिलेली थेट मान्यता आहे. साधनाताईंच्या नेतृत्वाखाली जामनेरच्या विकासाला निश्चितच गती मिळेल. या कार्यक्रमाला राज्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन, मंत्री रक्षाताई खडसे, मंत्री संजय सावकारे, खासदार स्मिताताई वाघ यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. तसेच विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जामनेर व भुसावळ परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. साधनाताई महाजन यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले, जनतेने माझ्यावर दाखवलेला विश्वास ही माझी मोठी ताकद आहे. जामनेरच्या सर्वांगीण विकासासाठी मी पूर्णपणे सक्षमतेने कार्य करणार आहे. भुसावळ येथे झालेला हा सत्कार सोहळा जामनेरच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रासाठी एक महत्वाचा क्षण ठरला असून नगराध्यक्षा साधनाताई महाजन यांच्या नेतृत्वाबद्दल नवा आत्मविश्वास निर्माण करणारा ठरलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.